हाय, हॅलो, नमस्कार सगळ्या माझ्या गोड ताई मैत्रिणींचं पुन्हा एकदा स्वागत नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. चला तर ताईनो, रोज नाही पण एक दोन दिवस आड होईना का मी व्हिडिओ करण्याचा प्रयत्न करते आणि तो तुम्हाला पाठवण्याचा सुद्धा प्रयत्न करते एडिटिंग करून, कारण सध्या सगळ्यांनाच माहीत आहे सुट्ट्या आणि रोजचं तेच चालू आहे. तरी पण म्हटलं चला आज थोडंसं किचन क्लिनिंग होतं म्हणून मग म्हटलं शेअर करावं व्हिडिओ, कारण असे व्हिडिओ बरोबर सगळेजण बघतात किचन क्लिनिंगचा वगैरे, इतर नाही कुठले पाहिले तर. तर सकाळ सकाळी लवकर आंघोळ झाली, स्वयंपाकच करायला घेतला. आजकाल असंच होतंय, सकाळचा स्वयंपाक करायला गेले की मिस्टर म्हणतात माझं काहीतरी काम आहे, मी दुपारी घरी येणार आहे. मग झालं, ते दुपारी घरी येणार असले की मग स्वयंपाकाचं थोडंसं म्हणजे रुटीन आहे ना असं डळमळतं. मग म्हटलं स्वयंपाक कशाला एवढा लवकर करून ठेवा. मग असंही ना तेजसला जेव्हा आणायला गेलतो तेव्हा आम्ही डीमार्टमधून येता येता किराणा सामान भरलेला असतो. मी नेहमी सांगते, आम्ही कुठलं त्या वेनं जाणार असलो काय असलो तर मात्र डीमार्टचा किराणा येतोच येतो आमच्या घरी. म्हणजे मोठी गाडी असेल त्या हे रस्त्याने जाणार, नाही तर इतर वेळी हिथूनच असतो, म्हणजे गावातनंच आपल्या दुकानातनं किराणा असतो. पण तो आणलेला तेव्हापासनं, तेजस आल्यापासून जवळजवळ आता 15 दिवस झाले, तो जो काही किराणा आहे ना तो तसाच पडलेला. आणि म्हटलं की आज तो काही केलं ना हे भरून ठेवायचं. आणि नेहमी मी भरून ठेवायचं म्हणलं की मी कधीच तसं भरून ठेवत नाही, मला ते घासल्या पुसल्याशिवाय बरोबर बरं वाटत नाही. आणि ना जर तुम्हाला दिसत असेल म्हणजे दिसतंयच व्हिडिओमध्ये की एवढं काही घाण नाही आहे, पण खरं सांगते धूळ इतकी टोपणांवर बसलेली, आतून सगळे डबे स्वच्छ पण वरूनच इतकी धूळ. म्हणून म्हटलं नाही आज सगळं कपाट आणि थोडं थोडं काढत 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 सगळंच काढलं ना आज किचन एकदम चकाचक टकाटक झालं. आणि पाहुणे पण येणार आहेत, ते उद्याच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळतील. सगळ्या बरण्या पहिल्यांदा काढल्या. मी नेहमी किचन क्लीन करताना ना एक एक गोष्टी मलाही कंटाळा येणार नाही.
बाय स्टेप करत जाते, जेणेकरून ना
म्हणून मी काय केलं, थोड्याफार ज्या बरण्या होत्या ना प्लास्टिक हे ते सगळे त्या काढल्या आणि आता स्वच्छ करायला घेतल्या. आणि आज सगळ्यांना कामाला लावलेलं बघू शकताय. तेजस, आदिती, अनुष्का सगळ्यांनी मला मदत करायचं म्हणजे करायचंच, असं त्यांच्यावर आज बर्डन होतं. मग काय केलं अनुष्काने ना सगळे डबे भरण्या सगळं जे काढून दिलं तेजसनं खाली, त्या सगळ्या गोष्टी तिनं मोकळ्या केल्या, म्हणजे घासायला मला मोकळं करून दिलं. ह्या ज्या बरण्या आहेत ह्या मीच घेतल्या आणि इकडे डबे वगैरे आहेत ते बघा आता ती दोघं काढतायत आणि मी इकडं घासते. त्यामुळे आज माझं किचन झटपट स्वच्छ आणि मला सुद्धा इतका काय क्षीण आला नाही, म्हणजे असा कंटाळा आला नाही, बरं वाटलं. कारण ह्या पोरांनी अर्ध्याला अर्धं काम माझं केलेलं बघू शकताय. आता तेजस आणि अनुष्का आता करतायत, आधी ती आंघोळीला गेल्या, तिला म्हटलं एकेकाची आंघोळ होईल तसं एकेकानं हे करत जायचं. ही दोघं, अनुष्काची आंघोळ सकाळीच झालेली आहे, फक्त तेजस आंघोळीचा राहिलेला. त्याला म्हटलं तुझं इथलं काम झालं की मग कर. बघू शकता आता तुम्ही, तो सगळं काढून पसारा देतोय आणि ह्या मॅडम सगळं ठेवतात आणि नंतर तिनं सगळं हे केलं. अनुष्का एक माझा असा हेल्पिंग हँड आहे ना, डावा उजवा नाही, पूर्ण अर्ध माझं शरीराच्या ह्याचंच तिचं एक हे आहे, म्हणजे इतकं ती काम करू लागते ना, इतकी हेल्पिंग नेचर आहे ना अनुष्काचं इतकं, म्हणजे एखाद्याला ऐन वेळेला जर एखादं कोण हवं असेल तर तिथं चटकन अनुष्का तयारीतच असते. म्हणजे काय माहिती देवाने तिला तसं ते हे केलेलं आहे. पण तिचं नेचरच तसं आहे अनुष्काचं की हेल्प करायची. मी जरी सांगितलं ना की करायचीच तर करतीच ते, आणि कंटाळा नाही येत कामाचा किंवा हातपाय दुखत नाहीत किंवा काही तिला ही नसतं, करायचं म्हणजे करायचं. आता आधी ती आंघोळ करून आली आणि तेजसनं बघा हे सगळं जळमाटं बारीक सारीक जे होतं ना ते झाडलं आणि खाली बघू शकता अनुष्का व्यवस्थित. मी त्याला सांगितलेलं खाऊचा एक डब्बा आहे, एक मसाल्यांचा डबा, कुठे थोडेफार तांदूळ वगैरे असं सगळं व्यवस्थित तिनं काढून ठेवलं. आणि ना माझी बडबड चालू आहे, कारण इंस्ट्रक्शन हे द्यावेच लागतात, त्याशिवाय काय कामं सरळी होत नाहीत, त्यांच्या मागं वरडून करूनच घ्यावी लागतात असं. तर आता तेजसनी मागचं जे भांड्याचं कपाट आहे ना ते सगळं झाडून घेतलं आधी, आणि नंतर मी कात्याने त्याला घासून दिलं ते, आणि आधी स्वच्छ ओलं करून घेतलं, मग कात्याने घासलं आणि परत त्यांना 2-3 वेळा पुसलं, एकदम चकाचक करून घेतलं. इकडे बघा अनुष्का देतेच मला हे करून. तर मुलांना सुद्धा सुट्टीचा सदुपयोग झाला त्यांचा आणि त्यांना पण मज्जा आली खरं तर सगळं करायला, आणि स्वच्छ करतात बरं का मुलं असं तसं. आणि माझ्या तिन्ही मुलांना मी तसंच वळण लावलेलं आहे. शक्यतो तेजसला तर जास्त मी समजून सांगत असते की घरात राहायचं, किंवा कधी कधी असं मी त्याला शिकवत असते की माझ्यापेक्षा मला आणि पप्पांना जरी कमी बघितलं तर चालेल, पण आदिती अनुष्काला तू बघितलंच पाहिजे आणि त्या तुझ्या पहिली प्रायोरिटी आहेत, कारण तेजस त्यांच्यापेक्षा 5-5.5 वर्षांनी मोठा आहे आणि एकदमच मोठा. तर मी तेजसला नेहमी हे सांगते की आम्ही त्यांचे दोघे आदिती अनुष्काचे आई वडील आम्ही आहे, पण तू आदिती अनुष्काचं आई पण आहे वडील पण आहे, दोघं पण तू त्याच ह्यानं तू चालायचं की त्या तुझ्या इतक्या लहान बहिणी आहेत आणि दोघे आहेत ना, म्हणून तुला ती जबाबदारी आहे. तर तेजस नेहमी तसा भांडतेत, असं नाही की मी शिकवलं म्हणून ती काय ती भांडायची राहत नाहीत, रिमोटवरनं भांडतेत, खाण्यापिण्यावरनं भांडतेत, सगळ्यावरनं, पाण्याच्या ग्लासवरनं सुद्धा भांडतेत. पण मी तेजसला नेहमी शिकवत असते की आम्ही तर आई वडील म्हणून ते आहोतच, पण तुझं सुद्धा आमच्या बरोबरीनं ते तुझी सुद्धा त्या दोघी जबाबदारी आहे. त्यामुळे तेजस थोडासा त्यांच्या बाबतीत जबाबदारीनं वागतो असं मला तर वाटतं, कारण मी प्रत्येक वेळी सांगत असते तरी तो म्हणतो मम्मी सारखं सारखं सांगत असते, सारखं सारखं. हो म्हटलं, सांगणं आत्ताच्या काळातल्या मुलांना हे सांगणं गरजेचं आहे की बहीण भावांनी म्हणजे बहीण जरी मोठी असली तरी भावाला लहान समजून घेतलं पाहिजे, आणि भाव जरी मोठा असेल तर काही झालं तरी लहान बहिणींना समजून घेतलं पाहिजे, त्याशिवाय होत नाही. आणि काही गोष्टी अशा असतात ना त्या आत्तापासून मुलांच्या मनावर नाही बिंबवल्या ना तर ते असंच इझिली, म्हणजे आपण त्यांना कधीच जाणीव करून नाही दिली की ही तुझी बहीण आहे, ही तुझं हे नातं आहे, तू असं नाही ह्याला बोलायचं, तसं नाही बोलायचं. तर ह्या गोष्टी सगळ्या मुलं म्हणजे शिकवल्या पाहिजे. आणि तसं शिकवून नाही, कधी कधी आई वडिलांचं आचरण जे असतं तेच मुलं घेतात, म्हणजे आपण जे घरात वागतो करतो त्याच्यावरनं. कधी तर म्हणजे असं पण असतं की शिकवायला मुलांना लागतच नाही. आई वडील जर घरात आपल्या मुलांसमोर एखाद्याचं उणं दुणं वाईट काढत असतील तर मुलंही तेच शिकतात. आणि आई वडील जर कधीच कुणाचं काय काढत नसतील किंवा कुणाबद्दल काय बाहेरच्या बोलतच नसतील तर मात्र मुलंही तशी बोलत नाहीत. कारण मला तो अनुभव आहे. आमच्या घरात कधी म्हणजे गावाचा कुणाचा विषयच नसतो, कोणाचंच गॉसिपिंग असं नसतंच आमच्या घरात, आमच्या दोघांचं पण. त्यामुळे आमच्या पोरांना शक्यतो तेवढं ते जमतच नाही किंवा असं जास्त माहिती होतच नाही. जेवढं त्यांना जितकं गरजेचं आहे त्यांच्या वयाप्रमाणे माहिती तेवढी देत असते. म्हणून मी नेहमी म्हणते की मुलं आपण त्यांना काही शिकवण्यापेक्षा आपल्या घरातलं वातावरण तसं ठेवायचं, जेणेकरून ते बघूनच शिकतील, असं माझं हे आहे. तर आता बघा तुमच्याशी गप्पा मारत तिथे किती गोष्टी मी केल्या. म्हणजे आज ना वड्यासाठी पीठ भिजवलेलं होतं डाळीचं, मेदू वड्यासाठी म्हणजे उडीद वड्यासाठी डाळ सकाळीच मी भिजवलेली, ती वाटून घेतली. आणि सांबार करायचं म्हणून सांबारासाठी जे लागतं ते कुकर पण लावलं. तुम्ही पाहिलं व्हिडिओमध्ये. वड्यासाठी मी पीठ वाटलं, ते चांगलं फेटून घेतलं, एकदम हलकं फुलकं होस तोपर्यंत ते हाताने 5-10 मिनटं छान फेटलं आणि ते आता मुरवत ठेवलेलं आहे, म्हणजे थोडंसं फर्मेट होईल म्हणून साईडला ठेवलं. आणि आता हे जे रॅक होतं ना ते सुद्धा काढलं आणि हे रॅक पण घासून घेतलं. इतकं पण अगदी घाण झालेलंच नव्हतं, पण घासलं धुतलं स्वच्छ ना तर ते अगदी चकाचक दिसलं. म्हणून म्हटलं नको एवढं सगळं घासले तर आता हे कशाला ठेवा, म्हणून मग हे पण घासून टाकलं. आणि थोडंसं जरी खराब झालेलं चिकट तरी पण ना जरा घासलं की एकदमच ते नवीनसारखं दिसलं. मग म्हटलं सगळं स्वच्छ एकदम किचन दिसेल, तर अशा पद्धतीने ते पण आता घासून घेते. आणि तुम्हाला तेच मी मुलांचं सांगत होते, कारण बऱ्याच त्यांच्या कमेंट्स येतात की ताई मुलं तुझ्या ऐकतात, शांत असतात, दमवत नाहीत का? दमवतात भरपूर, पण एक वेगळ्या पद्धतीने दमवत असतात. म्हणजे अनुष्का आहे ती फिरत असते, तिला जरासं असं दाबायला लागतं की सारखी फिरू नको, सायकल घेऊन सगळीकडे फिरत असते. आदिती असती तिचं काहीतरी वेगळंच, तेजसचं जरा वेगळंच.
तर घड्याळात बघा बरोबर 10 वाजलेले आहे. 10 वाजता सगळं माझं घासून सुकलं सुद्धा, सगळं सुक. हे बघा, आधी तिला आता काम सांगितलंय की ह्याची टोपणं लावा आधी तिच्या त्याला, का तर परत टोपणा बरं तिथंच ठेव,
भरताना लावा येईल की.
बरं ठेव जात मध्ये जिथं डबे ठेवलेत ना. हे बघा सगळं दारात असं मांडलेलं रॅक वगैरे लगेच सुकलं, पण ऊन पण तेवढं पडलेलं आहे त्याच्यामुळं. आणि आता काय झालं, घासा पुसायचं सगळं झालं. आणि इकडे बघा डबे सुद्धा सगळे घासून वाळून आलेले आहेत. एकात एक घातल्या केवढेसे दिसत आहेत, नाहीतर हा हाय हाय तेजस पण आहे बघा. तेजसचं चाललेलं आहे होमवर्क, त्याच्याकडून काम करून घेतलं सगळं पाहिजे तेवढं. लय नाही तेजसनं केलं, सगळ्यात जास्त जे काम केलं ते एक नंबर अनुष्कानी, परत आदितीनं, परत तेजसनं. तेजसनं नुसतं तेवढं तरी मी घासून दिलं, कात्याने नुसतं पुसलं. तू आहेस. आता तेजसला होमवर्क तर किती टाइमपास चाललाय, पाऊण तास जवळजवळ झालं. मी तेजसला सांगितलंय की आता तुझा होमवर्क कर, त्याशिवाय मी वडे करणारच नाही, उडीद वडा तळणारच नाही. तेजस कशाला टाइमपास करतो, मग परत सगळी फिरायला लागल्यावर परत दादा आल्यावर मग बस वरडत, मग आम्ही जाणार फिरायला तुला ठेवून.
येणार ना, मग त्याच्यासाठी होमवर्क चटकन झाला पाहिजे. बराच होमवर्क आला, म्हणजे सगळ्या विषयांचा. किती विषयांचा रे? 7 विषयांचं आलेला आहे होमवर्क. त्याला साहित्य आणून दिलंय, एका विषयाचा फक्त त्यानं कंप्लीट केलं. आता त्याला म्हटलं रोज एका विषयाचा करायचाच. मग बस म्हणले, जोपर्यंत आजच्या विषयाचा म्हणजे आजच्या सब्जेक्टचा एक होमवर्क कंप्लीट होत नाही तोपर्यंत मी मेंदूवडे तळायला घेणार नाही. कळलं? ह्या मॅडम बघा, ह्या आपल्या आणतायत. मग इकडं घासलेला आत आणून ठेव म्हणलं, मग धूळ भरते. आणि आपल्या घरचे आंबे बघा पिकलेले आहेत, भरपूर आंबे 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 झालेत नुसते, डोकं दुखायला लागले त्या आंब्याने. आणि सांबार पण मी फोडणीला दिलाय आणि सांबार उकळतोय. हा बघा, रेसिपी काय मी शेअर केली नाही, बऱ्याच वेळा शेअर केलेली. आणि आता फक्त ह्या छोट्या छोट्या भरण्या हे बघा, आणि हे रॅक एवढं आता घासून घेते जोपर्यंत सांबार चांगला उकळतोय तोपर्यंत. तर आता जी घासायची धुवायची भांडी सगळी ती कामं होती ना ती माझी टोटली झाली. इकडे मी सांबारसुद्धा करून घेतला आणि आता वडे करून घेतले. जवळजवळ अर्धा किलो डाळ ना मी सकाळी 7 वाजता भिजत घातलेली. 7 ते 9:30 10 वाजेपर्यंत डाळ ती भिजली चांगली आणि लगेच वाटली. आणि ते आता ना 10:30 पर्यंत, 10:30 वाजले असतील तोपर्यंत पीठ छान फुललेलं होतं. आणि ना आता वडे करायला घेतले. तर वडे बघा असे पीठ जेव्हा असं एकदम हाताने फेटू ना, हलकं फुलकं करू, तेव्हा ते अगदी छान टेस्टी होतात. तर मी असंच नेहमी पळीवरती करते, मला ते हातावरनं कितीही प्रयत्न केला ना तर ते होल पडत नाही हातावर असं पीठ घेऊन, आणि ते तेलात पडतच नाही चटकन. म्हणून मी नेहमी असं या पद्धतीने करते. अगदी गोल परफेक्ट वडा या पद्धतीने होतो बघा. आणि भरपूर पीठ झालेलं आहे. थोडंफार जरी फर्मेट पीठ झालं ना तर भरपूर वडे होतात त्याच्यात आणि क्रिस्पी आणि छान होतात. सगळं आता मी त्यांना खायला दिलं, भरपूर सारे बनवले. आणि मला ना दहीवडा खायचा होता, खूप दिवस झालं ना, म्हणजे खूप नाही, कधी एकदा वडे केलेले मागं तेव्हा केलेला, त्याच्यानंतर खाल्लाच नाही, म्हणून आज तोही मला बनवला, चिंचेचं पाणी वगैरे होते म्हणून, आणि तो पण मी खाल्ला. आता सगळ्यांचा नाश्ता झाला. आज नाश्ता म्हणजे सगळ्यांना मेदूवडा सांबार हेच होतं, कारण एकदा का ते केलं तर मुलं दिवसभर म्हटलं तर माझी ती खातात. इडली डोसा मी नेहमी सांगते, अशा काही गोष्टी असतात, पावभाजी मिसळ, एकदा का ते शिजवून ठेवलं म्हटलं ना मुलं ती दिवसभर खातात. मग अशा पद्धतीने ते झालं. आणि आता पुन्हा बघा उरलेलं जे होतं ते पण केलं, कारण हे जे रॅक घासलेलं होतं ना, ऊन इतकं कडक होतं ना, सकाळी अगदी अर्ध्या तासाच्या आत सगळे डबे, सगळ्या भरणे सगळं वाळलं. हे म्हणजे छोटं रॅकसुद्धा घासलेलं ना ते सुद्धा बघा वाळलं, लगेच आणून टाकलं आणि त्यातली भांडी त्यात ठेवली. तुम्ही बघितलं असेल की जास्त असा पसारा पसारा केला नाही. तरी आत्ता जे किचन आवरलेलं आहे ना ते ताईंनो फक्त हा जो कोपरा आहे ना तेवढंच आवरलेला आहे. अजून हे किचन कट्ट्याखाली जे तुम्हाला दिसतंय ना सगळा पसारा, हा पण सगळा व्यवस्थित आवरायचा. इथलं काही घासायचं नाही आहे, फक्त व्यवस्थित लावायचं आहे. आणि काही ते एक रॅक आहे ते ज्याच्यात मी चहाचे कप म्हणजे सरबताचे ग्लास, बरण्या वगैरे काय काय ठेवलेलं आहे ते ते एक सगळं घासून घ्यायचं आहे. कांदा बटाट्याचं जाळं, अशा बेसिक वरवरच्या ज्या गोष्टी असतात ना त्याच तेवढ्या राहिलेल्या, आणि त्या तेवढ्या म्हटलं आता हे करून घ्यावं. आणि आता बघा इकडे जो काही किराणा होता ना तो सगळा असा ह्या मोठ्या ड्रममध्ये मी नेहमी ठेवते, तुम्हाला दाखवतेच मी ते. तर आज माझं थोडंसं बोलण्यात चुकतंय बरं का ताईंनो, कारण काय होतं एक सलग कंटिन्यू व्हिडिओ आणि ते एडिटिंग हातात असलं ना की बरोबर लक्षात राहतं, आणि व्हिडिओ आधी करून ठेवला असला नंतर व्हॉइस ओव्हर द्यायचं असलं काही शब्द कधी कधी आठवतच नाही, म्हणजे मी काय केलेलं त्यावेळेला, मग ते चटकन असं चुकामुक होते शब्दांची व्हिडिओची, त्याच्यामुळे पुढं मागं माझे शब्द होत आहेत, समजून घ्याल तुम्ही. तर इकडे ना आता अनुष्काने बघा सगळ्या भरण्या आणून दिल्या. आणि माझं कसं होतं ना कधी कधी खाली बसून निवांत डबे भरायलाच येत नाहीत, ज्या त्या ठिकाणी असे मोकळे ठेवल्या भरण्या की मग मला पटापट आठवतं ह्या डब्यात हे घालावं, त्या भरणीत ते घालावं. आता ज्या डाळी वगैरे होत्या, छोले, मटकी, शाबू, ते सगळं ज्या त्या भरण्यातनी भरून ठेवलं. ह्या छोट्या भरण्यातनी पण बऱ्याचशाच गोष्टी भरल्या. बेसन पीठ वगैरे होतं डीमार्टमधनं आणलेलं, ते सगळं डब्यात भरून ठेवलं. बारीक सारीक गोष्टी ज्या नजरेला पडतील अशाच सगळ्या ठेवल्या, कारण मग परत काय होतं ठेवणीला ठेवलं आणि नाही आपण लक्ष दिलं की ते वेस्ट जातं, म्हणजे खराब होण्यापेक्षा असं भरण्यातनी भरलं की बरं पडतं. खाऊच्या वस्तू वेगळ्या केल्या, मसाले वगैरे सगळं भरलं. अशा पद्धतीने आजचं माझं किचन ना क्लीन झालेलं आहे. आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे आज तुम्ही व्हिडिओ बघताय तर आज पण मी इथलं किचनच्या खालचं सगळं क्लीन करून घेणार आहे. तिथे काय असतंच क्लीन वरचेवर होतं, पण अस्ताव्यस्त वस्तू होतात ना, त्याच्यामुळे मग सगळ्या गोष्टी हे करायला लागतात. आता डबे बघा तुम्ही किती छान झाले. आता मी ह्या भरण्यातनी जी साखर मोठी आणि पोहे असं मोठमोठ्या भरण्यातनी ठेवते, सगळं एकाच ह्याच्यात मी ओतून ठेवते. मग थोडं थोडं राहिलं शिल्लक तर ते मोठा जो ड्रम आहे ना त्या ड्रमात एकत्र सगळी ग्रोसरी म्हणजे किराणा सामान आहे ना तो सगळा ठेवते. आणि बाकीचं मग असं भरण्यातनी ओतून ठेवलं की फटाफट घ्यायला पण येतं. आता बघा किचन ओट्यावरती पण तुम्हाला पसारा दिसत असेल, पण फुल सगळ्यांचा नाश्ता झालेला आहे त्याच्यामुळं नाही. हे काम करत करत मी ते सुद्धा आज केलं, म्हणजे पदार्थ किंवा एखादं रेसिपी करावीच लागते रोजच्या रोज, त्याशिवाय मुलं रोजच म्हणजे चपाती भाजी खात नाहीत, माझी तर जास्त खातच नाहीत, तर म्हणजे घरात बनवलेले वरचे पदार्थ पण लागतात त्यांना, म्हणून मग आज ते वडा वगैरे झालं. आणि इकडे बघा संध्याकाळी तुम्हाला आपलं कपाट सगळं आवरलेलं, भांडी वगैरे सगळं दाखवते, व्यवस्थित सगळं मांडून झालं. इथलीसुद्धा मी फरशी सगळी कात्याने स्वच्छ घासून घेतली, ती पण आता पांढरी शुभ्र दिसते. आणि अशा पद्धतीनं किचनचा हा कोपरा जो माझा फेवरेट आहे तो व्यवस्थित सेट झालेला आहे. सुबक किचन, किचनची मांडणी जी म्हणतात ना ती अशा पद्धतीने आहे. आणि माझं किचन एवढं ह्याला आहे ना परफेक्ट आहे की पटकन हाताखाली सगळ्या गोष्टी येतात, अशा मी ठेवलेल्या आहेत. तसं मी ऑर्गनायझच केलेलं आहे किचन की काही गोष्टी चटकन हाताखाली याव्यात. तर हे सुद्धा बघा इथल्या भरण्या, हे रॅक सगळं घासलं, मिक्सर पुसून घेतला, ओव्हन स्वच्छ धुवून घेतला, किचन ओटा सगळं क्लीन केलेलं. आणि असं शेवटी माझं म्हणजे किचन क्लीन झालेलं आहे. निदान आता 15-20 दिवस तरी हे असंच राहील. चला ताईंनो, मी व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एक लाईक जरूर करा.